पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित. खामगाव शहर पोलीस दलासाठी अभिमानास्पद बाब. Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांना पोलीस दलातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल नुकतेच राष्ट्रपती पदक देऊन गौरविण्यात आले. हा राष्ट्रपती पदक अलंकरण सोहळा 29 जुलै रोजी मुंबई येथील राजभवनात राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. तत्पूर्वी 28 जुलै रोजी मुंबई येथे पोलीस मुख्यालयात सुद्धा त्यांच्या पोलीस उत्कृष्ट तसेच दबंग कामगिरीबाबत राज्याच्या पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला यांच्या हस्ते सुद्धा खामगावचे ठाणेदार रामकृष्ण नारायणराव पवार यांच्या सहपत्नीक सत्कार सोहळा संपन्न झाला. पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार हे मूळचे Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील पाटणगाव येथील रहिवासी असून त्यांचे वडील सुद्धा पोलीस दलात कार्यरत होते. पवार यांनी अनेक नक्षलवादी आणि संवेदनशील क्षेत्रात चोख कामगिरी बजावली. दंगल प्रसंगी मोलाची भूमिका बजावली, तर कोरोना काळातही त्यांनी अनेक ठिकाणी उत्कृष्ट पुरस्कार प्राप्त केले आहेत. याशिवाय 2023 मध्ये राज्याचे तत्कालीन राज्यपाल तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुरस्कार मिळाले आहेत. रात्रंदिवस एक करून जनतेला सेवा समर्पित करणाऱ्या अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्वास मिळालेल्या राष्ट्रपती पुरस्काराने खामगाव शहर पोलिसांची प्रतिमा उंचावली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.